नमस्कार मंडळी, कसे आहात? अमेरिकेत आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या आहेत आणि आता शाळा सुरू होती आहे पुढच्या आठवड्यापासून. काही काही स्टेट्समध्ये ऑलरेडी शाळा सुरू झाल्या आहेत, पण इथे पुढच्या आठवड्यापासून म्हणजे सोमवारपासून शाळा सुरू होत आहेत.
First day at school.
शाळा सुरू होण्याच्या अ- एक आठवडा अगोदर ओपन हाऊस असतं, जिथे सगळे पेरेंट्स आपापल्या मुलांना घेऊन शाळेत येतात, क्लास टीचरला भेटतात, त्यांचा क्लासरूम बघतात. शिवाय शाळेमध्ये लागणारे जे जेही काही साहित्य असतं, शाळेचं सगळं सामान फर्स्ट डेला तिकडे स्कूलमध्ये नेऊन ठेवायला लागतं. म्हणजे वर्षभर मग मुलांना जड <laughs> कॅ बॅकपॅक्स न्यायची गरज पडत नाही.
इथे पहिल्या दिवशी असं सगळ्या सप्लाईज आणाव्या लागतात. दाखव दोन मिनटं आणि असं वर्गात ठेवून द्यायचं.
आपण आता अनुरागच्या क्लासरूमला जाऊया. प्रत्येक क्लासरूमच्या बाहेर त्यांच्या त्यांच्या होमरूम टीचर उभे असतात आणि मुलांना तिथे ग्रीट करतात, छानपैकी क्लासरूम्स दाखवतात. शिवाय पेरेंट्सला पूर्ण वर्षभरात आता काय काय क करिक्युलम असणार आहे, कशा पद्धतीने ते सगळं मॅनेज करणार आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन पेरेंट्सला देतात. अ, प्रत्येक बेंचवर इथे मुलांची नावं लिहिलेली असतात. टीचरच डिसाईड करतं कुठला मुलगा कुठल्या टेबलावर बसेल. सो येस, असा हा पहिला दिवस असतो जिथे सगळे पेरेंट्स येऊ शकतात, मुलांची शाळा बघू शकतात आणि आता शाळा सुरू झाली आहे.